सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवून तयार होणारा हा मेनू आहे. उकड न घेता अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. त्याचबरोबर वेळेची बचत होते आणि तयार होणारी रेसिपी अगदी अप्रतिम आहे. त्यामुळे खूप साऱ्या टिप्स आहेत, मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि कविताज किचनमध्ये फक्त रेसिपी बनवली जात नाही तर खूप साऱ्या टिप्स ट्रिक्ससहित अचूक साहित्य प्रमाण वापरून प्रमाणबद्ध तयार होणारी रेसिपी किती लोकांना पुरेल अशा खूप साऱ्या टिप्ससहित मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील पाचही दिवस माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी अवघ्या वीस मिनिटांमध्ये बनवून कशी तयार करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून, त्याचबरोबर थोडीशी सुकून कापून घेतलेली आहे. या ठिकाणी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, साधारणतः एक वाटीला थोडंसं वरती एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये खूप सारे पांढरे तीळ वापरलेले आहे. त्यानंतर आपण हळद टाकलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला छान असं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर थोडीशी निब्बर ही वडी आवडत असेल तर बॅटर हे थिक ठेवायचं आहे, घट्टसर ठेवायचं आहे आणि खुसखुशीत हवी असेल तर अशा पद्धतीचं तुम्हाला बॅटर ठेवायचं आहे. हे पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची ठेवायची आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण एक ते दीड चमचा जिरं, जिरं छान फुलल्यानंतर या ठिकाणी आपण लाल मिरची पावडर टाकलेली आहे. या ठिकाणी तुम्ही हरी हिरवी मिरची देखील वापरू शकता. त्यानंतर आपण कोथिंबीर आपण यामध्ये हलकीशी दोन मिनटं छान अशी परतवून घेतलेली आहे. या ठिकाणी न परतवता देखील तुम्ही लगेचच यामध्ये पीठ टाकू शकता, परंतु तेलामध्ये कोथिंबीर परतवल्यामुळे ही वडी आणखीनच चवीला छान लागते. लगेचच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी पांढरे तीळ टाकलेले आहे. पांढरे तीळ मी जास्तीत जास्त वापरणार आहे कारण त्यामुळे ही वडी चवीला आणखीनच छान लागणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर हिरवी मिरची घालणार असाल तर तुम्ही हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट देखील या ठिकाणी वापरू शकता. गॅसचा फ्लेम हा या ठिकाणी लो केलेला आहे. लो ते मीडियम फ्लेमवर छान असं आपल्याला हे पीठ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पिठाचे गोळ्या होऊन द्यायच्या नाही, अगदी व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर पाच ते सहा मिनटं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटासाठी दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, या ठिकाणी झाकण ठेवल्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे लो केलेला आहे आणि लो फ्लेमवर आपण पाच ते सात मिनिटासाठी ठेवल्यानंतर आपलं बॅटर छान असं व्यवस्थित शिजवून तयार झालं आहे. पोलपाटला या ठिकाणी मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर मी हे टाकत आहे. आता या ठिकाणी मला अगदी खुसखुशीत अशी वडी आवडते, त्यामुळे थोडंसं बॅटर मी पातळ केलेलं होतं. तुम्हाला जर थोडीशी निब्बर अशी वडी आवडत असेल तर तुम्ही हे बॅटर करताना घट्टसर करायचं आहे. त्यानंतर दहा मिनटं छान असं थंड होऊन द्यायचं आहे. हलकंसं थंड झाल्यानंतर लाटण्याला तेल लावून तुम्हाला व्यवस्थित असं हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, आता या ठिकाणी कोथिंबीर वडीसाठीचं जे बॅटर आहे ते माझं जास्त पातळ ठेवलेलं आहे, त्यामुळे मी थंड झाल्यानंतर लाटलं तरीही चालणार आहे. परंतु तुमचं जर बॅटर जास्त घट्टसर असेल तर तुम्हाला ते गरम गरमच लाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी दहा मिनिटात हलकंसं थंड होऊन दिलं होतं, जेणेकरून हे बॅटर लाटताना ते लाटण्याला चिटकणार नाही यासाठी. त्यानंतर मी ते लाटून घेतलेलं आहे, हलकासा छान असा शेप देऊन घेतलेला आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी यावर मी पांढरे तीळ लावल्यानंतर व्यवस्थित ते त्यावर प्रेस करून घेत आहे, जेणेकरून ते त्यावर व्यवस्थित असे चिटकले जातील. अशा पद्धतीने तुम्हाला जर तुम्ही नवशिके असाल तर थोडंसं बॅटर हे पातळच ठेवा, कारण जास्त घट्टसर ठेवलं तर तुम्हाला ते पटपट असं आणि गरम गरमच लाटून घ्यायचं आहे, तरच तुमच्या वड्या व्यवस्थित पडणार आहे. आता हे व्यवस्थित आपण थंड करून घेतलेलं आहे. पंचवीस मिनटं झाले आहे, बॅटर आपलं वीस ते पंचवीस मिनटानंतर व्यवस्थित असं थंड झालं आहे. आता या ठिकाणी मला माझ्याकडे वेळ आहे त्यामुळे मी ते पोलपाटवर थापलेलं आहे, त्यामुळे मी असंच थंड करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही ते प पोलपाटवर न थापता या ठिकाणी ताटावर थापायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अगदी पाच मिनिटामध्ये व्यवस्थित असं थंड होतं आणि तुमच्या वेळेची देखील बचत होते. त्याचबरोबर थंड झाल्यानंतर छान अशा तुम्हाला त्याच्या वड्या काढून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपण तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी छान अशा आपल्या परफेक्ट वड्या तयार होत आहे. तुम्ही वड्या पाहू शकाल अगदी परफेक्ट अशा तयार झाल्या आहे. या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरीचं प्रमाण देखील जास्त यापेक्षा घेऊ शकता. या ठिकाणी कोथिंबीर वडी तळण्यासाठीचं तेल हे तुम्हाला कडकडीत गरम असायला हवं. जोपर्यंत तुमच्या वड्याचं सारण थंड होत आहे तोपर्यंत तुम्ही तेल लगेचच तापण्यासाठी ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या वेळेची देखील बचत होईल. आणि कडकडीत तेलामध्ये छान अशा या वड्या आपण हाय फ्लेमवर व्यवस्थित अशा कुरकुरीत तळून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला जर या वड्या जास्तच कुरकुरीत आवडत असतील तर तुम्ही यामध्ये अर्धा ते एक चमचा या ठिकाणी तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. हे पहा, छान अशा वड्या आपल्या तळून तयार होत आहे. आपण सर्व वड्या तळून घेत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुमच्या मोबाईलची ही घंटी वाजेल. हे पहा, छान अशी आपली कुरकुरीत आणि खुसखुशीत या कोथिंबीर वड्या बनवून तयार झाल्या आहे. या ठिकाणी खुसखुशीत करायच्या होत्या त्यामुळे मी यामध्ये तांदळाचं पीठ वापरले आहे. तुम्हाला जर हलक्याशा कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही तांदळाचं पीठ यामध्ये एक चमचा वापरू शकता. त्याचबरोबर या कोथिंबीरीच्या वड्या सॉससोबत खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही या चिंचेच्या चटणीसोबत देखील या वड्या सर्व करू शकता. टिफिनसाठी देखील अतिशय उपयुक्त अशी रेसिपी आहे, नाश्त्यासाठीची देखील उपयुक्त अशी रेसिपी आहे. ही रेसिपी नक्कीच बनवून पहा आणि त्याचबरोबर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. आता ही कोथिंबीर वडी किती खुसखुशीत झाली आहे हे मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे. हे पहा, छान अशी खुसखुशीत आपली कोथिंबीर वडी बनवून तयार झाले आणि चिंचेच्या चटणीसोबत तर अगदी अप्रतिम अशी लागते.
सकाळच्या घाईच्या वेळी तुम्ही ही कोथिंबीर वडी अगदी पटकन झटपट पंधरा मिनिटामध्ये बनवून तयार करू शकता. नाश्त्यासाठी त्याचबरोबर लहान मुलांच्या टिफिनसाठी अगदी उत्तम अशी ही रेसिपी आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता पंधरा मिनिटामध्ये बनवून ही कोथिंबीर वडी तयार होते. अगदी खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी बनवून तयार होते. त्याचबरोबर या रेसिपीबाबत तुमच्या काही शंका असतील, काही सजेशन असतील त्या देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे पहा, अगदी छान अशी आपली ही कोथिंबीर वडीची रेसिपी आज बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.